संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल गावातल्या लोकांचं मनपूर्वक आभार मानतो. या इलेक्शनमध्ये रणजितदादा पाटील साहेब यांचं मी मनपूर्वक आभार मानतो की पक्षाचा आदेश आल्यानंतर त्यांनी त्यांचा एबी फॉर्म विड्रॉल केला आणि पक्षनिष्ठा काय असते हे त्यांनी दाखवून दिलं. दुसरे आभार मी प्रशांत बाबा चेडे यांचा आभार मानतो. आम्ही जवळजवळ 30 वर्ष झाले एकमेकाच्या विरोधात लढत आहोत प्रत्येक इलेक्शन, परंतु अशी परिस्थिती असताना कधीही आम्ही खालच्या पातळीवर जाऊन त्यांच्यावर टीका केली नाही, त्यांनी आमच्यावर टीका केली नाही. आणि राजकारण नसताना एकमेकांना सन्मानाची वागणूक आम्ही या ठिकाणी दिली. ही आपल्या मतदारसंघाची संस्कृती होती. परंतु आज महाविकास आघाडीचे ते घटक बनलेले आहेत आणि आपल्याला मोठा त्या ठिकाणी त्यांचा पाठिंबा मिळालेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मांडू इच्छितो. भूमचे थोरात साहेब यांनी आपल्याला पाठिंबा दिला आहे, त्यांचा आभार मानतो. आपले सुरेश कांबळे साहेब हे देखील आपल्याला परांड्याला काळ मेळावा घेऊन त्यांनी पाठिंबा दिला, त्यांचा आभार मानतो. दिनेश मांगले यांनी खंडेश्वर वाडीचं तलावसाठी आंदोलन केलं होतं, त्यांचा आभार मानतो. काल रत्नापूरला जाधवर ह्या अपक्ष उमेदवारांनी पाठिंबा दिला, त्यांचा देखील आभार मानतो. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या चळवळीमध्ये बाबांनी सक्रिय सहभाग घेतला होता, पुढाकार घेतला होता आणि त्या कामामध्ये मी देखील माझा खारीचा वाटा एक मराठा समाजाचा घटक म्हणून मी तिथं काम केलेलं आहे. 5 वर्षापूर्वीच्या मुकमोर्चाला मी उस्मानाबादला हजर होतो. मुंबईच्या मराठवा महाराष्ट्राच्या मोर्चाला मी त्या ठिकाणी हजर होतो. तुमच्या जरांगे पाटील यांची जी पहिली आंतरवलीला सभा झाली त्या कार्यक्रमाला मी हजर होतो. जे जे कार्यक्रम झाले त्या त्या कार्यक्रमाला मी सहभागी होतो. आमदार असताना मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका आपण घेतली, प्रश्न मांडला. फक्त मराठा समाजाचा नाही तर धनगर समाजाचा सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आपण आमदार असताना अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न केला. 15 वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर माझं काम करण्याची पद्धत ही सर्व धर्म समभाव पद्धतीची आहे. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी आपली त्या ठिकाणचं काम आहे. मग मुस्लिम समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, धनगर समाज असेल, जी काय आहे, आपल्याला जर राजकारण करायचं असेल तर सर्वांना बरोबर घेऊन घेतल्याशिवाय तुम्ही राजकारण करू शकत नाही. आणि गुणागोविंदाने आपल्या मतदारसंघामध्ये अशाच पद्धतीचं काम या ठिकाणी चालू असताना तुम्ही पाहिलेलं आहे. सिंचन क्षेत्राचं काम मागच्या 15 वर्षामध्ये आपण मतदारसंघामध्ये केलं. येसवंडीचा तलाव, इसरूपचा तलाव, कडकनाथवाडीचा तलाव, दुधाळवाडीचा तलाव, हातोल्याचा तलाव, लिंगी पिंपळगावचा तलाव, ही कामं अशी पूर्ण केली. त्याच्या व्यतिरिक्त भूमपरांडामध्ये 15-20 स्टोरेज टँक केले. 33 केव्हीच्या बद्दल पारडीला केलं, येसवंडीला केलं. आपल्या बावी फाट्याचा मोठा प्रश्न होता, त्यावेळेस देखील मी लक्ष घातलेलं होतं. आता हा जो प्रश्न आहे मांडव्याचा, तुमच्या लाईटीचा, तर ह्याला जी लाईट आपल्या 33 केव्हीहून आलेली नाही असं मला भाषणामध्ये सांगण्यात आलं, तर ह्याला अजून एक पर्याय आपण या ठिकाणी करू शकतो. दुसरं 33 बाबांनी जो शब्द दिलेला आहे तो 100% पूर्ण होणार आहे. आणि भविष्यामध्ये आहे ह्या 33 केव्हीवर आपण वाढीव 5चा ट्रान्सफॉर्मर जर बसवला तर दुप्पट लाईट आहे, त्याच्यापेक्षा दुप्पट लाईट मिळते. आपल्या जिल्ह्यामध्ये 33 केव्हीवर वाढीव 5चा ट्रान्सफॉर्मर आपण डोंजाला बसवलेला होता. डोंजाला ती बसवल्यामुळे 33 केव्हीची जी कॅपॅसिटी असते ती दुप्पट होते. त्याच्यासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण प्रयत्न करू, हे मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. संजय गांधी निराधाराच्या आपण 400 पगारी आपल्या गावामध्ये केल्या. त्यात तानाजी सावंतनी एक सुद्धा पगार आतापर्यंत केली नाही, एक सुद्धा मिटिंग संजय गांधीची घेतलेली नाही. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु आपल्या लोकांना या ठिकाणी लग्नाला कार्यक्रमाला जायचंय, त्यामुळं आपलं हो हो सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचं माझ्याकडे काही काम असेल, बाबांकडे काम असेल तर तुम्ही एक तासात आम्हाला भेटू शकता. परंतु 5 वर्षापूर्वी निवडून दिलेल्या आमदारांना तुमची कधीही गाठ भेट झालेली नसणार आहे. तुमचं त्या ठिकाणी कुणाचाही संपर्क झालेला नसणार आहे. एखादं काम करून त्याच्याकडून घ्यायचं लांब राहिलं, त्याच्याकडून नुसतं तुम्ही भेट घेऊन दाखवा, तुम्हाला बक्षीसच देतो मी. त्याचा आणि लोकांचा संपर्क या ठिकाणी कधी होऊ शकत नाही. सामान्य लोकांना तो भेटू शकत नाही, पुढाऱ्यांना भेटत नाही, तर सामान्यांना कधी भेटायचा? तुम्ही मला कधी फोन करू शकता. तुम्ही 33 केव्हीचं काम सांगितलं, बाबांनी लाईन त्यांना सांगितलं, त्यांनी ते काम केलं. ही तर कामं करू, परंतु डीपी जळाली तरी मला लोक फोन करते, गावातली लाईट गेली तरी मला लोक फोन करते आणि ती कामं आपण करतो. ते तुम्ही मला सांगू शकता, सावंतला सांगू शकत नाही. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टींचा आपण विचार करावा. आमच्या आणखीन परांड्याकडं बऱ्याच सभा आहेत, त्यामुळे आपला जास्त वेळ मी घेत नाही. येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला 4 नंबरचा आपला अनुक्रमांक आहे, त्याच्यासमोर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर आपण बटन दाबून मतदान करावं, ही विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.